422. अंक नीट काढ. गुणिले हा 223. हा, आता त्या ठिकाणी तुला गुणाकार करायचा आहे. शाबास. एका चौकोनात एकच अंक लिहायचा. आता दुसरा अंक घ्यायचा आहे तुला. कोण? हा, शाबास.
4 1 2
हा, शाबास.
1 2 3 4
हा, शाबास.
1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 7
हा, आता यांची काय करायची बाळा? शाबास. अजून एक वर चिन्ह द्यावं लागेल ना तुला. हा, बेरजेचं नीट. हा हा, कर.
6 6 4 4 10 10 0
हातचा द्यावा लागेल ना तुला, कुठं देणार? हा
9 4 6 6 4 10 10 10 1
हा,
1 1 1 2 2 2 आणि 8 10 10 आणि 4 14.
गुड.
1 8
शाबास.
1 6 7 10 10.
हा, किती उत्तर आलं?
1 1 91 93 94 94,106.
मोठ्याने सांग.
94,106. 94,106.
हा, 100.